तर बाबानो, उधमपूरला होतो बघा, गाड्या सोडल्या नव्हत्या, तुम्हाला माहित होतं. मग काय एक दिवस थांबून दुसऱ्या दिवशी आम्ही आंघोळीला आलतो बघा इथं उधमपूरला. इथं महादेवाचं मंदिर आहे, तिथं मस्तपैकी आंघोळीला ही नॅचरल पाणी, प्युअर डोंगरात येतील पाणी. मग काय आंघोळ तीन करून झाल्यानंतर ना बजरंगबलीच्या पाया पडायला आलो. जय बजरंगबली, तोड दे दुश्मन की नली म्हणलो. आणि आज सगळ्यांनी बसून, हे राजस्थानचे ड्रायव्हर, आम्ही सगळ्यांनी बसून नियोजन लावलं. मस्तपैकी मटण आणायला आलो बघा, बोकडाचं मटण घेतलं. पाच जणांच्या मध्ये दोन किलो मटण घेतलं बघा. मस्तपैकी गाडीत आलो. गाडीत आल्यानंतर ना मॅरिनेशन तीन करून घेतलं. इकडं कांदा, लसूण तीन सगळं कापून घेतलं, अद्रक. आणि आपण तेल घालत नसतो मटणामध्ये, ही चरबी आणि चरबी घालायची. ह्यानं काय होतं, ह्याची चरबीचं तेल असते, त्यामुळे आपल्या तेलाची तेवढीच बचत होते. मग काय मस्तपैकी त्यातच मटण टाकायचं बघा. तेल बिल काय घालायचं नाही, नुसतं नुसता पाणी घालायचं आणि बघा मस्तपैकी असं उकडून घ्यायचं. मग काय आता उकडलेलं मटण होतं, तर म्हटलं आपल्याला पॅक मारायची फोडणी मारायला जमत नाही, त्यामुळे नाईन्टी पहिला लावायला लागते म्हणलं. मग काय इकडं मटण बी शिजलेलं होतं, उकडलेलं होतं, घेतले की ताटात, सुट्टीच नाही. ती जे आईची गाण हान की बडू धुरावडू, सुट्टीच नाही. कसं आहे दणका, असं मटण उकडलेलं मटण खायला एक नंबर बार लागते. तोंडाला पाणी सुटते माझ्या पण आता बोल. आणि ही ताटा दिसलेला आमचा सिक्रेट मसाला आहे. जसं हॉटेलवाले म्हणतात की नाही, आमचा सिक्रेट मसाला आम्ही कोणाला सांगत नसतोय, तसं आमच्या पण आमच्याकडे पण सिक्रेट मसाला, आम्ही पण कुणाच्या बाला सांगत नाही. कोण किती पण विचारू दे मला, मी पण शेट्ट काय सांगत नसतोय. मग काय त्यामध्ये असं मटण घालायचं बघा. आणि सिक्रेट मसाला आपला एक नंबर टॉपचा आहे, कोणाला सांगत नाही. कसा आहे रस्सा, नाद करते का या लागते. अस्सल कोल्हापुरी तांबडा पण रस्सा मधला ह्यो तांबडा रस्सा आम्ही बनवला आहे मस्तपैकी गिरवी टाईपमध्ये. कारण आमच्याकडे काय जास्त आमच्याकडे भांडी नसल्यामुळे आम्ही तेवढं रस्स्यात करतो असतोय. एक नंबर टॉपचं लागायचं. मटण पण असं प्रॉपरली शिजलं होतं. आणि मटण बघून कोणाकोणा तोंडाला पाणी सुट सुटले त्यांनी पटापट कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो पण करा.